नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, आले आणि पेरू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा वाढलेला भाव स्थिरावला आहे. सोयाबीन आजही दुपारपर्यंत $10 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोया तेलचे वायदे 41.92 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर सोयाबीनचे वायदे $313 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारातही काही प्रमाणात सोयाबीन दरात सुधारणा झाली होती. सोयाबीनला बाजारात आजही 4000 ते 4450 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर प्रक्रिया प्लांट्सनी आज 4600 ते 4750 रुपयांनी सोयाबीनची खरेदी केली. सोयाबीन बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील वायदे बाजारात कापसाच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे शुक्रवारी 70 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान बंद झाले होते. देशातील वायदे आज दुपारपर्यंत 58,700 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमध्ये कापसाला आजही 6,900 ते 7,500 रुपयांचा भाव मिळत आहे. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात चढउतार सुरूच आहेत. टोमॅटोचा भाव मागील 2 दिवसांपासून पुन्हा काहीसा नरमला आहे. बाजारातील टोमॅटोची आवक वाढल्यानंतर दरावर दबाव दिसतोय. वाढलेल्या पावसाचाही टोमॅटोच्या आवकेवर परिणाम दिसतोय. आजही टोमॅटोचा भाव बहुतांश बाजारांमध्ये 2000पेक्षा कमी दिसत आहे, तर जास्त आवक असलेल्या बाजारातील सरासरी भाव यापेक्षा कमी आहे. सध्या टोमॅटोला सरासरी 1300 ते 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यापुढील काळातही आवक चांगली राहण्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. आल्याची लागवड यंदा वाढलेली दिसत असली तरी सध्या बाजारातील आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे आल्याचे भाव सध्या टिकून आहेत. सध्या आल्याची सरासरी भावपातळी 7000 ते 9000 रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हरभऱ्याच्या भावात मागील 3 आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा झाली. देशात यंदा हरभरा उत्पादन घटले आहे, पण मागणी कायम आहे. इतर कडधान्याचे भावही सध्या टिकून आहेत, याचा आधार हरभऱ्याला मिळत आहे. सणांच्या पार्श्वभूमीवर हरभऱ्याला उठाव मिळतोय. परिणामी हरभरा भाव प्रति क्विंटल 6700 ते 7300 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील आवक सध्या कमी झालेली आहे. सणांमुळे हरभरा भावाला पुढील काही महिने आधार मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.